मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे, देशाच्या राजकारणातून महाराष्ट्राचा निकाल अखेर सर्वात मोठ्या टप्प्यावरती येत असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र या घडीची सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्राला दिली आहे. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्राचं राजकारण बदललेलं आपण पाहिलंय. यावेळी देखील आता शिंदेच्या शिवसेनेतील आमदार खवळले असून आमदारांनी अखेर आपला सर्वात मोठा निर्णय जाहीर केला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आमदार फुटणे हे काही आता नवीन राहिलं नाही आणि आमदारांचा गट होऊन फुटणे हे तर जुनंच झालंय. अशा प्रकारे जैशी करणी वैशी भरणी अशीच म्हण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाला लागू झाल्याचं चित्र आपल्याला माहीत पडतंय. यामुळे एकनाथ शिंदे यांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार फोडले, नेते फोडले, नगरसेवक फोडले आणि आपल्यासोबत घेऊन ते सुरत मार्गे गुवाहाटी आणि गुवाहाटी मार्गे गोवा मार्गे महाराष्ट्रात आले, तशाच प्रकारे आता राजकारण घडताना दिसत आहे. म्हणतात की आपण ज्या प्रकारे कार्य केलं त्याच प्रकारे पुढे आपल्यासमोर वाढून ठेवलेलं असतंय. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आता त्याच टप्प्यावर येऊन पोहोचलंय जिथून राजकारण सुरू झालं होतं. आजच शिवसेना आणि भाजपा यांच्या महायुतीचा मुंबई महापालिका आणि संपूर्ण राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आपण मुंबई तक आणि आज तक या वाहिनीचा सर्वे पाहिला. जरी उद्धव ठाकरेंचे पन्नास ते साठ नगरसेवक शिंदे गटाने फोडले असले, शिंदे गटात घेऊन गेले असले, तरी देखील तमाम मुंबईकरांचं जवळजवळ सत्तर टक्के मुंबईकरांचं म्हणणे असे आहे की आम्हाला फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंची शिवसेना पाहिजे. ठाकरेंचे मुंबईतील नगरसेवक, आमदार, मंत्री, खासदार सगळे जरी गेले तरी मुंबईकर आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे कसा खंबीरपणे उभा आहे हे कालच्या आज तक आणि मुंबई तक वाहिनीच्या सर्वेवरून आपणाला समोर माहीत झाले. याचमुळे उद्धव ठाकरेंना जरी नगरसेवक, आमदार, खासदार सोडून गेले तरी देखील ठाकरेंची ताकद कमालीची वाढल्याचं आपणाला जाणवतंय. आणि याबरोबरच शिंदेगटातील आमदार आता खवळले आहेत. नेमका त्यांचा निर्णय काय आहे, कोण कोण आमदारांची लिस्ट आहे, कोणकोणते आमदार आता सध्या बंडाच्या तयारीत नाहीत, ते जवळजवळ बंड झाले असं म्हणावं लागेल. मित्रांनो, खूप मोठ्या पडद्याच्या मागे घडामोडी करतायत. संजय राऊतांनी देखील म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुस्तक प्रकाशनानंतर खूप मोठा राजकीय भूकंप घडणार होता, त्याचीच ही प्रक्रिया चालू झाली आहे का, नेमकं काय, पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण ते सर्व जाणून घेणार आहोत.
मित्रांनो, देशाचं राजकारण बदललंय, महाराष्ट्राचं राजकारण बदलणार, कारण की महाराष्ट्र देशाच्या राजकारणाला दिशा देणारं राज्य आहे. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता कात टाकते, तर शिंदेच्या शिवसेनेला मात्र मुंबईतूनच आता खूप मोठा अडथळा निर्माण झाला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून काही नेते शिंदेगटात गेले होते, ठाकरेंची आउटगोईंग जोरात होती, परंतु आता मुंबईतील चित्र बदललंय, महाराष्ट्रातलं चित्र बदललंय. आता शिंदे गटाची आउटगोईंग सुरू झाली आहे. नेते आता खवळलेले आहेत, शिंदेंवरती प्रचंड नाराज आहेत, भर सभेमध्ये त्यांना ते बोलत आहेत. त्यामुळे नेमकं काय घडतंय हे देखील पाहणं आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं आणि तो महत्त्वाचा वृत्तांत आपण घेत आहोत. त्याचवेळी आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका खूप महत्त्वाची मानली जाणार आहे, कारण की भाजपा आता ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा वेळेस उद्धव ठाकरेंनी भाजपकडे जाणं उचित होईल का, हा देखील तेवढाच विचार करायला लावणारा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर असणार आहे. परंतु शिंदे सेनेला जर बाजूला केले तर उद्धव ठाकरे तो विचार करू शकतात, अशी राजकीय पत्रकार आपली माहिती देत आहेत. मग शिंदे सेनेला बाजूला कसं करायचं हा मोठा प्रश्न भाजपसोबत होता, परंतु भाजपने मात्र बरोबर चाल खेळली असून अजित पवारांच्या मार्फत शिंदे गटाला डॅमेज करण्यासाठी शिंदे गटाच्या मंत्र्यांचं जे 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 काही पैसे आहेत ते संपूर्ण लाडक्या बहिणीकडे वळवणे आणि त्या अनुदानातून लाडक्या बहिणींना पैसे देणे आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांना पैशांपासून वंचित ठेवायचं हा मोठा प्लॅन असू शकतो. तशा प्रकारे अजित पवारांनी आताच संजय शिरसाट यांची यांच्या मंत्रिमंडळातील जो काही सामाजिक न्याय मंत्रिमंडळाचा जो निधी आहे तो संपूर्ण निधी लाडक्या बहिणीला वळवला आणि आता मात्र त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही. यामुळे सध्या शिंदेगटात देखील मोठी खळबळ आहे की आम्ही सत्तेत असताना आमचा निधी तिकडे वळवला जातोय, लाडक्या बहिणीपेक्षा सामाजिक न्याय खातं महत्त्वाचं आहे असं त्यांना तरी वाटतंय, परंतु एकनाथ शिंदे यांना वाटते की लाडकी बहीण महत्त्वाची आहे, त्यांच्यामुळे आपण निवडून आलो आहोत. मग आगामी काळामध्ये अजित पवार शिंदेच्या आमदारांना निधी देणार का, तो निधी पुरेसा असेल का? तर यावरूनच सध्या शिंदेगटामध्ये वादंग निर्माण होऊन अंतर्गत वाद चव्हाट्यावरती येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि या शक्यतेतूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या बंडाची चाहूल लागते की काय अशी चर्चा देखील पुढील काही दिवसामध्ये सुरू होईल असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे संजय राऊतांचं प्रत्येक विधान आपण जर पाहिलं गेलं तर ते विधान काही कालावधीनंतर सत्य आणि खरोखर ठरतंय. त्याच विधानाला अनुसरून महाराष्ट्राचं राजकारण देखील बदललेलं आहे.
चारी भिंतीच्या आत चाललेलं राजकारण, पडद्याच्या पाठीमागे चाललेलं राजकारण शिंदेंना पुढे खूप महागात पडेल असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरेंना आम्ही कधीच सोबत घेणार नाही, परंतु ठाकरेंनी पहिल्यांदाच ठरवलंय की आम्ही भाजपसोबत कधी जाणार नाही. मग नेमकं काय, तर ठाकरे बंधूंनी जर एकत्र येण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुंबई महापालिकेमध्ये एकशे पन्नासच्या वरती जागा येऊ शकतात असं आमच्या चॅनलचं म्हणणं नाही, तर मुंबईसह राज्यभरातील जे राजकीय तज्ज्ञ आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदलेल जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर. मुंबई महापालिकेमध्ये स्वबळावरती सत्ता येईल, महाराष्ट्राच्या विविध महापालिकांमध्ये ताकद वाढेल आणि भाजपा महायुतीला सळो की पळो करून हे दोन्ही नेते सोडतील अशी ताकद या दोघांमध्ये आहे. मग दुसरीकडे ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह जरी ताब्यात आलं, जर मनसे युती झाली तर मात्र आगामी सगळ्याच निवडणुकांमध्ये भाजपला आणि शिंदेगटाला मात्र प्रचंड महागात पडू शकतं. ही देखील सध्या खूप मोठी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, याबरोबरच आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा सूर्योदय होईल का? ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा आपला गवगवा आणि आपला दरारा कायम ठेवील का? याबद्दल आपल्या मनात असणाऱ्या शंका कुशंका, आपल्या मनात असणारे ठाकरेंबद्दलचा आदर नक्कीच आमच्या शब्दात, तुमच्या शब्दात आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.